सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या चॅनलचं नाव आहे Woman in wonderland. तर आज आपण बघणार आहे कैरीचा एक नवीन पदार्थ. बाजारात अनेक प्रकारच्या कैऱ्या उपलब्ध आहेत, तर त्यापैकी मी इथे कलमी घेतलेली आहे. तर ही जास्त आंबट नाही आहे, थोडीशी आंबट गोड आहे. आता झाडावरच्या कैऱ्या तोडल्या की त्याच्यातनं तो थोडासा चीक बाहेर येतो, तर तो आणि त्याच्यावरची जी धूळ असते ती स्वच्छ धुवून निघण्यासाठी आपण काय करायचं, थोडा वेळ भिजत ठेवायची कैरी आणि त्याच्यानंतर स्वच्छ धुवून टाकायची आहे, जेणेकरून त्याच्यावरचा जो चीक आहे आणि धूळ आहे ती सगळी निघून जाईल. तर अशा प्रकारे मी ही कैरी धुवून घेते आहे. आणि कुठलाही वाळवणीचा पदार्थ असो किंवा वर्षभर टिकणारा पदार्थ असो, आपण जो करतो तर तो स्वच्छ धुवून आणि मग कोरडा केला पाहिजे. तर त्यासाठी मी इथे आधी कैरी धुवून घेतली आहे आणि ही कैरी पुसण्यासाठी मी एक छान असं नॅपकिन घेतलेलं आहे. तर त्या नॅपकिनला मी आता ही कैरी छान पुसून घेते आहे आणि कैरी पूर्ण कोरडी करायची आपल्याला. तर अशा प्रकारे आपण कैरी स्वच्छ धुवून आणि कोरडी केलेली आहे. आता याचे जो देठ आहे तो काढून घ्यायचा आहे आपल्याला आणि याच्यावरची जी साल आहे ती आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायची आहे. तर ही कैरीची पूर्ण मी साल आता काढून घेते आहे. आता इथे बघू शकता तुम्ही पूर्ण कैरीची साल काढून झाली होती आणि आपल्याकडे जी किसणी आहे तर त्याने मी किसून घेते. तर ही थोडी बारीक होती, याने मी आलं पण किसते चहासाठी. तर अशी बारीक किसणी आहे, तुमच्याकडे जी अवेलेबल असेल त्याने तुम्ही बारीक किसू शकता. तर अशा प्रकारे हे बारीक किसून घेतलेलं आहे आणि हे मी आता एखाद्या वाटीमध्ये काढून घेते. आता कैरी बारीक किसल्यामुळे काय होईल, आपण जर एखादा पदार्थ शिजवतो तर तो पटकन शिजतो आणि चवीला पण खायला छान लागतो. त्याच्यामुळे मी बारीक किसणीने किसून घेतलेले आहे आणि एका वाटीमध्ये काढले. तर आता इथे मी दुसरं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकले. आता याच्यामध्ये मी चवीनुसार थोडंसं मीठ घेतलेलं आहे, तर ते मिक्स करून घेते, जेणेकरून कैरीतलं जे पाणी असेल, जर आपल्याला वर्षभर टिकवायचं असेल तर कैरीचं पाणी आपण टाकून द्यायचं आहे आणि जर आपल्याला लगेच खाऊन संपवायचं असेल तर ते पाणी तसंच राहिलं तरी चालेल. वर्षभर टिकवण्यासाठी त्यातलं पाणी काढून टाकावं लागतं, जेणेकरून ते वर्षभर टिकतं. त्याच्यानंतर मी इथे चवीनुसार गूळ घेतलेला आहे. जर तुमची कैरी जास्त आंबट असेल तर तुम्ही इथे गुळाचं प्रमाण वाढवू शकता. आता याच्यामध्ये गूळ टाकल्यानंतर आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, पूर्ण कैरीला लागेल असं मिक्स करायचं आहे आणि त्याच्यातलं जे थोडंसं फार पाणी राहील त्याने आपला गूळ पण छान मिक्स होऊन जाईल आणि छान विरघळेल तो त्याच्यामध्ये. तर अतिशय सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. जेवणासोबत आपल्याला तोंडी लावायला एकदम छान लागते ती. नेहमी आपण लोणचं वगैरे खातच असतो, पण ही जी आहे रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर आपलं गूळ पूर्ण कैरीमध्ये मिक्स झालेला आहे. आता याच्या पुढची प्रोसेस सांगते मी तुम्हाला. तर आपलं जे फोडणीचं भांडं आहे त्याच्यामध्ये मी जिरं मोहरी टाकलेलं आहे आणि छान अशी तडतडलेली आहे.
तर आता आपल्याला याला फोडणी द्यायची आहे. गॅस बंद केला आहे आणि त्याच्यानंतर मी हिंग टाकते आहे. गॅस बंद केल्यानंतर मी हिंग टाकलेला आहे. त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकली आहे आणि कढीपत्ता टाकलेला आहे. गॅस बंद केल्यानंतरच पूर्ण फोडणी दिली आहे. त्याच्यानंतर मी लाल तिखट टाकलेले आहे. तर तुम्ही घरात जे अवेलेबल असेल ते तुम्ही लाल तिखट टाकू शकता. याच्यामध्ये तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडर पण टाकू शकता. आणि ही फोडणी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. अशी छान आपली फोडणी तयार झालेली आहे आणि थोडी गार होऊ द्यायची आणि मग नंतर आपण जे कैरी आणि गुळाचं मिश्रण केलं होतं त्याच्यावरती टाकायचे. तर अशा प्रकारे ही फोडणी मी टाकून घेतली आणि आता छान असं मिक्स करून घेते. अतिशय चवीला छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर ही आपली रेसिपी आहे आंबट गोड आणि तिखट अशी. तर कलर पण खूप छान आलेला आहे. तुम्ही ही रेसिपी वरण भाताबरोबर पण खाऊ शकता आणि पोळीसोबतसुद्धा खाऊ शकता. लहान मुलांना पण खूप आवडेल. तर अशा प्रकारे ही आपली रेसिपी तयार आहे आणि पाच मिनटात तयार होणारी आहे. तर आता कैरीचा सीझन आहे तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि जर माझ्या चॅनलसाठी न्यू असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर रोजच्या जेवणामध्ये आपण साईड डिश म्हणून ही आपण खाऊ शकतो. या रेसिपीचं नाव होतं कैरीचा टक्कू. कोणी याला कैरीची चटणी पण बोलेल किंवा कैरीची फोडणी पण बोलेल. प्रत्येका प्रत्येक ठिकाणी नाव वेगळं आहे याचं. तर अशा प्रकारे रेसिपी झालेली आहे. जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, छानशी कमेंट करा. पुन्हा भेटूया नवीन अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.